मित्रांनो नमस्कार आणि खूप खूप स्वागत. आता आपण जे दोन स्टेपमध्ये हृदय मजबूत करणारं मेडिटेशन केलं त्यांनी नेमकं काय होतं थोडक्यात आपण सायन्स समजून घेऊया. सर्वप्रथम मी सांगतो आपल्या शरीरामध्ये आणि मनामध्ये काय घडतं. तेव्हा लक्षात घ्या, श्वास रोखल्यामुळे श्वसनक्रिया थोडा वेळासाठी स्थिर होते, ज्यामुळे शरीर स्थिर होतं, मन शांत होतं, रक्तदाब आणि हृदयाची गती याचा वेग जो आहे त्याच्यामध्ये समतोल साधला जातो. या दुसऱ्या स्टेपमध्ये आपण हार्टबीट ऐकण्याच्या प्रयत्नामध्ये मनाला अंतर्मुख केलं आणि हृदयाच्या धडधडीतून सतचित आनंद असा बीजमंत्र मानसिक जप आपण ऐकण्याचा जो प्रयत्न केला त्यामुळे मनाची चित्ताची अवस्था ही अत्यंत शांत आनंदमय अशी होते. यामुळे आपल्या शरीरामध्ये अमृत स्त्रवत. अमृत याचा अर्थ शास्त्रीय भाषेत समजून घ्या, आपल्या शरीरामध्ये अशी काही हार्मोन्स आहेत जसं की डोपामिन, जसं की एंडोफ्रिन, जसं की सॅरिटॉनिन, जसं की ऑक्सिटॉसिन, ही सगळी अमृत आहेत. या प्रकारच्या ध्यानामुळे शरीराला मनाला एक स्थिर, शांत, मजबूत, स्थैर्य असलेली अवस्था प्राप्त होते. अशा प्रकारे जर दररोज सराव केला तर समजून घेऊया कुठले बरं शारीरिक लाभ होतील. पहिली गोष्ट, हृदय गती ही नियमित होईल, श्वसनक्रिया अधिक सशक्त आणि नियंत्रित होईल, रक्ताभिसरण सुधारेल, झोपेची आपली जी क्वालिटी आहे, झोपेचा जो दर्जा आहे त्यामध्ये अधिक सुधारणा येईल, शरीरातील जे तणावयुक्त भाग आहेत ते रिलॅक्स होतील. आता मानसिक फायदे समजून घेऊ. मन अधिक स्थिर आणि शांत होईल, मन जागरूक होईल, चिंता, भीती, नकारात्मक विचार यापासून आपण दूर राहू, आत्मचिंतनाची आपल्याला सवय लागेल, मानसिक संतुलन निर्माण होईल, आत्मविश्वास वाढेल.
मित्रांनो, दररोज आपल्या मनाला या प्रकारे हृदयाशी जोडण्याचे खूप फायदे आहेत. हृदय आपल्या जीवनातील केंद्रबिंदू आहे. शारीरिक, भावनिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या हृदय अत्यंत महत्वाचं आहे. दररोज हृदयाशी संपर्क साधल्यामुळे आपण अधिक स्थिर आणि शांत होऊ. आपली निर्णय क्षमता जी आहे ती सुस्पष्ट होईल. कन्फ्युजन जे आहे ना, हे करू की ते करू, हा निर्णय घेऊ की तो निर्णय घेऊ, हे आपोआपच यामध्ये एक सुसंवाद येईल, एक बॅलन्स येईल आणि आपल्या आपल्या यशस्वी जीवनासाठी आवश्यक असलेली सकारात्मक ऊर्जा यातून निर्माण होईल. थोडक्यामध्ये हृदयाला मजबूत करणारं हे ध्यान, हार्टबीट मेडिटेशन, हे आपल्याला आपल्या हृदयाशी जोडून देईल, आपलं नातं घट्ट करेल. हे ध्यान, हे मेडिटेशन केवळ शारीरिक किंवा मानसिक स्तरावर नव्हे तर जीवनामध्ये खोल असा अर्थ निर्माण करेल. याचा भरपूर लाभ घ्यावा.